ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं. जय हनुमंत महाराजा. सुखाचं ठेव बाबा, येडा पेडा जाऊ दे, सुखाचं राहू दे. चल आता दर्शन घेतले, आता चालले.
तरी आईला म्हणत होते लवकर लवकर दे, म्हणजे मला बी संध्याकाळी नि- लवकर निघायला. गावाचा मारुती वावळून घेते.
काय ग अर्चना,
काय हो मावशी?
कवा आली?
मी कालच आले हो.
आता कुठं चालली?
आता मारुतीला ओवाळून येते ना.
मारुतीला?
हा मग आता.
एकटीच आली का?
हा एकटेच आले, ते येणार थोड्या वेळात घ्यायला.
ते ते बाबाचं काही कळालं का नाही?
अहो लय तपास घेतला, पण काय त्याचा तपासच लागेना.
हुशार आहे तो, तो काही एवढा काही डोक्यामध्ये काही आऊट नाही एवढा.
अहो मावशी डोक्याचा विषय नाही चालला.
मग हा
आता पोरे संघ गेला, त्याला तरी आम्ही म्हणतो होतो नको जाऊ नको जाऊ, त्या काय जवळ आहे का, एवढा लांब गेला पोरे संघ ट्रिपला, पण काच ऐकत होतो.
काही खात पित होता का?
नाही नाही, त्याला व्यसन सुपारीचं सुद्धा नव्हतं.
अन मग एवढा फासला कसा काय?
काय माहिती तिचं आता हे माझा नवरा आहे ना, जाणार आहे परत ज्या ठिकाणी जे पोरं गेले त्यांना घेऊन तिथं जाऊन तपास करणार आहे.
काय फोन बिन येतो का त्याचा?
अहो कशातच काय नाही, आम्ही एवढे बॅनर लावले, पोस्टर लावले, जागोजागी गावगावी जाऊन लावली, पण काय अजून कोणा फोन नाही काही नाही.
पण मग आता गावचे लोक देवाला धर्माला इकडं तिकडं जात्या येत्या, कुठं हाट्याला वाट्याला मंदी का कुठं एखाद्या मंदिरामध्ये का तमाशात कुठं नजर पडतो का काही.
काही नाही, कोणाचा काही फोन बिन नाही आला. तर माझ्या इथं नुसते रडून फार बेजार झाले.
बेजार अगं त्या दिवशी पाहिली ना, पार जाम झाली, माणूस सुद्धा ओळखीत नाही.
हा ना, तर काय करते.
आणि बाकीच्या याला काय घेणं देणं नाही राहत बाई, ज्याचं जातंय ना त्याच्याच पोटाला आग लागती.
बरं मग जाऊ द्या, या घरी कधी आला तर मग. हा
काच यायला बनत आहे बाई, या उन्हात आणामुळं ना ते खूप लांब राहायला गेले ना, त्याच्यामुळे एवढं लांब उन्हाचं यायला लय अवघड होतंय.
हा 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 ना, आता ऊन लय झाले आम्हाला पण, मग ते पण येते घ्यायला. म्हटलं पहिले आधी जाऊन मारुती ओवाळून या.
तुझ्या येत होती गावामध्ये, तर तो भाऊ गेल्यापासून आता तिनं गावही बंद केलंय आता.
नाही, तिचं चित्तच लागत नाही, ती येईन कसं.
जाऊ दे, शिरी संसारी दोघच बहीण भावंड आहे तुम्ही.
हा ना.
देवाला जर असली ना काळजी बाई तर तो कुठूनही येईन, पण तुम्ही पाहायचे प्रयत्न करायचे.
नाही आता तेच चाललंय, माझी तर लय त- इच्छा आहे का माझा भाऊ परत यावा आता.
हा ना, ती म्हातारी एकटी टुकटुक माकडावानी बसती ग, बरं वाटत नाही असं.
हा काय आता.
चाल ये मग, काय ये ना घरी.
हा या ग. हा नाही आता नका, मी येईन पुढ पुढच्या टायमिंगला आले ना मग नक्की येईन चहा प्यायला घेऊन.
अगं गाठवत नाही, ये आली नेमताना चहा प्यायला, ये मग.
हा बरं बरं येते मग. हा हा लोकायला तेवढंच लागत आहे, कधी यांच्या घरातलं जाईल आणि कधी यांच्या घरातलं पाहिजे.
काय रे,
हां
हे तुझंच गाव आहे का नक्की?
हो, मला
आठवत आहे थोडं थोडं. हे माझंच गाव आहे बरं का.
बघ, नाही तर कसं आहे माहितीये का, मला बिनकामाचा तू फिरवशील.
हम्म. नाही नाही, हेच गाव माझं आहे. बाई, ही भीत पडेल होती तवा.
हा का?
हा, एवढी भीत पडेल होती, एवढं आठवत बा.
म्हणजे बरोबर आहे, तुला थोडं थोडं आठवण यायला लागली तर.
हा मग या काय आबा, हा पिपळ आहे ना मारुती पुढला, लय छोटा होता बघ तवा.
हा हा का?
हो, आता पहा केवढा मोठा दिसतोय.
म्हणजे तुझी थोडक्यात याददाश्त यायला लागली परत.
हो, आठवण यायला लागली आता.
हा
असं झालं ते.
नाही, कसं आहे, तुला एकदा तुझ्या घरी जर नेऊन सोडला ना की मग मी पण मोकळा झालो बघ.
हम्म. हा बरोबर. मला फक्त अं, खरं घर उमजाना बा.
घर उमजा ना.
हम्म.
नाही नाही, येईल येईल तुझ्या आठवणीत बराबर तुझं घर सुद्धा येईल. कसं आहे, हळूहळू तुला गावातली चार माणसं भेटली, हा त्यांना जर तू ओळखला ना मग ऑटोमॅटिक तुझी याददाश्त परत येईल.
हम्म. हा म्हणजे बरोबर लाईट लागल. हं.
हा
बरं का साहेब, हे बा, हे बा, हे मारुती मंदिर आहे ना, हे समोर, हाच मारुती मला नवसाला पावेले हो.
हा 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 हे काय म्हणतो?
हो, जेव्हा मला तो दगड लागला ना तेव्हा मला साक्षात मारुती आठवला होता.
हा, अरे वा, म्हणजे तू मारुतीचा भक्त आहेस तर.
हो बघताय.
वा वा,
चला आता मला त्याचं पहिलं दर्शन घ्याव द्या बा.
तुला दर्शन घ्यायचं आहे का?
हा ना.
बरं बरं, काय हरकत नाही, चल पहिलं दर्शन घे आणि मग तुझ्या घराचा आपण शोध घेऊ.
हो हो, हा चालेल चालेल, पहिलं दर्शन घेऊ.
हा हा घे घे,
चला
हे मारुती राया, जय श्रीराम. बऱ्याच दिवसांनी आणले बाबा तुझ्या दर्शनाला. सगळी इडापिडा जाऊ दे, माझ्या भावाला परत येऊ दे. आज रक्षाबंधन आहे पण माझा भाऊ नाही. माझा भाऊ नसल्यामुळे मी आज तुला ओवाळायला आले. आता तूच माझं रक्षण कर आणि माझ्या भावाला परत येऊ दे. तुझ्याकडे लय आशेने आले मी. सगळं कर पण माझ्या भावाला परत येऊ दे.
चल.
चला साहेब, पहा बरं किती मोठं मंदिर आहे.
नाही, मंदिर चांगलं आहे बरं का.
हम्म.
हा याला म्हणजे इथं शहीद गोरखफड सुद्धा होता बरं का गावचा.
हो होता ना, फौजी होते.
हा वीर जवान आहे बिचारा.
हो
हे बजरंग बली.
पहा बरं आता आहे ना साहेब, तुम्हाला खरं सांगू काय बा, आता फक्त मूर्त बदलली बरं का, पहिली साधी होती.
हा साधी होती का?
हम्म.
बरं बरं, काय नाही, चल दर्शन घेतो
हा
परत तुझ्या घराचा तपास लावला पाहिजे बाबा.
हा ना, ते मेन आहे बा.
चल रे, घे दर्शन.
चला हा चला. हो घेतो घेतो. मारुती राया आलं रे, तू माझ्या नवसाला पावला म्हणून मला गाव पाहायला भेटलं माझं. नसं माझ्या द्यायाचा भरोसा सुद्धा नव्हता देवा. पाहिला का साहेब आमचा मारुती?
पिनू भाऊ मला, अरे मला ओळखले का तू?
हा ताई तू? हो वळखलं वळखलं.
कुठे होता एवढे दिवस?
अगं काय सांगती माझ्या जीवनाच्या कहाण्या.
अरे कसं झाला तू, होता कसा आला कसा?
जाऊ दे, पण आलो ना देवाच्या कृपेने, बहिणीला तर भेटाय आलो ना घरी.
अरे हे देवा, तुझे कोटी कोटी धन्यवाद. मी काय आज मी तुला ओळायला आले, माझा भाऊ मला भेटला, धन्यवाद धन्यवाद. अरे तू इतकंच होता कुठं पण?
अगं बाई काय सांगती, मी होतो काश्मीरला.
तिकडे कशाला गेला होता?
अहो तिकडं कशाला गेलतो म्हणजे गावच्या पोरांसंग गेलतो फिरायला.
झक मारायला. तुला तेव्हाच म्हटलं होतं जाऊ नको, ऐकतच नाही तू अजिबात.
पण ऐक ना, मी ना घरी काम करू करू खूप वैतागलो होतो.
मग सांगायचं ना रे आम्हाला, असं सोडून जात राहता का बरं?
पण मी ना आई बापांना सगळ्यांना न विचारता पोरांची गाडी बदली, मग मी त्यांच्या संग फिरायला गेलो.
एवढे एक दीड वर्ष?
हो एक दीड वर्ष म्हणजे एवढे दिवस नाही फिरलो. तिथं आम्ही गेलो काश्मीरमध्ये, आम्ही पोचलो.
मग तू एवढे दिवस होता कुठं?
मग काश्मीरलाच होतो. ऐक ना, जेव्हा मग दंगल पिटली, अशी दंगल पिटली, कोण कोणाला हाणायचं तर कोण काय करायचं, काही काही तर गेले, मग मरून गेले.
गेले मरून गेले. तुला नाही ना काय झालं?
नाही मला काही नाही झालं, मला फक्त एका नाही ना तिकून गर्दीतून जसा दगड फेकला ना तसा इड मेंदूला लागला माया.
हा, कोणत्या मोठ्या का छोट्या?
छोट्या इड छोट्या
देवा, मग तुला काही लागलं नाही एवढं काही?
नाही लागलं म्हणजे मी ऍडमिट होतो.
जाय ना जाय, अजून जाय आम्हाला सोडून. तुला लय हौस आली, आई नको, बाप नको, बहीण नको.
अगं नंतर मस मला पस्तावा आला, त्याच्यावर मग मी बेशुद्ध झालो. बेशुद्ध झाल्यावर मला तर सहा सात महिने काहीच उमजत नव्हतं. मी कुठं आहे, काय आहे, गाव कुठं आहे, आई कुठं आहे, बहीण कुठं आहे, काहीच उमजलं नाही. का हो साहेब, हे साहेबांनी मला आणलं घरी.
मग हे कोण आहे? मग तुला आता बरं उमजलं?
नाही मी साहेबांना सांगितलं का हो?
हा, त्यांनी गावाचं नाव सांगितलं तसं मग मी त्याला गावात घेऊन आलो. पण तो आहे ना सात महिने कोम्यात होता.
कोम्यात
बाई ग, आणि आम्ही कोणीच नव्हतं तुझ्या जवळ, तुझं कोणी केलं रे मग?
हा सगळं होती, शावा होती तिकडं, लय भारी शावा होती.
बरं का, त्या दंगलीमध्ये आहे ना दोनशे लोक जवळजवळ मेले.
बाई ग, दोनशे.
हा, आणि नशीब समजा हा तुमचा भाऊ वाचला म्हणून.
हा, ती मारुतीरायाची कृपा, त्याला काही झालं नाही.
नाही, काहीच नाही.
जाशील का आता इथून पुढं?
आता जाणारच नाही तर.
पण एवढे दिवस होता कुठं हा?
तो हॉस्पिटलमध्येच होता. सात महिने त्याचे उपचार चालले होते. सात महिन्यानंतर तो शुद्धीवर आला, पण त्याची याददाश्तच काय आहे त्याला कळत नव्हतं की बाबा मी कोण आहे. त्याला स्वतःचं नाव सांगता येत नव्हतं.
नाव सांगता येत नव्हतं म्हणजे एवढ्या सिरियस परिस्थितीमध्ये होता का हा?
हा मग त्याला स्वतःला खायचं का नाही खायचं ही साधं कळत नव्हतं. तर
म्हणून म्हणून तुला म्हणत राहते रे, नको घर सोडून जात जाऊ.
काहीच उमजत नव्हतं. आता नाही जाणार ताई, आता लय बीतली.
तू तर बोलूच नको माझ्याशी, निघ.
ए अगं बोल ना बाई, मला तुमची पक्की खत वाटेल होती, पण देवाची कृपा तू मला इडच भेटली देवा पुढं.
हा, मी देवालाच ओवाळायला आले होते, तू नाही म्हटलं मारुतीला तरी वावाळू.
नाही ना, बरं झालं आली.
नशीब तुझं चांगलं समज की तुझा भाऊ शुद्धीवर आला, त्यांनी मला गावाचं नाव सांगितलं, तसं मग मी त्याला इथं घेऊन आलो. ह्या गोष्टीमध्ये ना जवळजवळ दीड वर्षाचा कालावधी गेला.
हा ना. अहो माझ्या आईचे तर रडून रडून बेहाल झाले. तुम्हाला माहित नाही माझ्या आईची काय परिस्थिती. या ढोम्याला ना अक्कल नाही अहो, शेतात काम करायचे जे जीवावर येतं म्हणून निघून गेला हा.
असं नका म्हणू, एक नशीब समजा की तो बिचारा चांगला आहे आणि चांगला शुद्धीवर आला, त्याला त्याची याददाश्त मिळाली म्हणून तो गावापर्यंत पोहोचला. जर याददाश्त मिळाली नसती तर आम्ही तर काय करणार होतो?
नाही ना.
शेवटी त्याला मग मेंटल हॉस्पिटलमध्ये जमा करावा लागला असता ना आम्हाला.
अहो तुमचे तर मानले तेवढे उपकार थोडे. तुम्ही खरंच आहे ना मारुतीरायासारखे धावून आले, मा सोन्यासारख्या भावाला घेऊन आले. खरंच तुम्ही सुद्धा माझ्या भावासारखेच आहे.
नाही, भावासारखाच आहे आणि याच्यात काही उपकार वगैरे काय नाही. कसं आहे ते शेवटी आमचं पोलिसांचं कर्तव्यच आहे. आज त्याला त्याच्या घरापर्यंत आणून सोडणं हे माझं कर्तव्य होतं म्हणून मी त्याला घेऊन आलो.
बरोबर आहे, धन्यवाद तुमचे. बरं बसा, मी तुम्हाला ना ओवाळून घेते. बस बस रे, एवढ्या दिवसानंतर आलाय, बस खाली.
बसा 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 ना तुम्ही इड.
बस रे, बघ तुझं नशीब पण किती चांगलं आहे.
हो मग
रक्षाबंधनच्या दिवशी तुला घेऊन आलो इथं.
एकच नंबर नशीब. घे आधी सरांना वावाला.
नाही नाही, पहिल्या भावाचा मान असतो.
असं आहे का?
हा,
आता इकडून पुढं ना असं घर सोडून जात नको जाऊ.
नाही नाही नाही, फसली गंमत. शेवट देवाचीच कृपा का हो साहेब.
परमेश्वरीच लिहिलाय.
हो खरंय.
अरे त्या आईचे हाल विचारू नको कसे झाले.
जाऊ दे, आता आलोय ना घरी.
हा.
का हो साहेब, आता टाकाटक होईल, काय घाबरू नको. सरांना वावा.
बरं झालं आज रक्षाबंधन आहे.
हो
मला सुद्धा ना माझ्या बहिणीकडे जायला वेळ नाही भेटला.
हो ना.
तू पण तशीच मला बहीण भेटलीस. काय नाही, तुझ्या हातून राखून राखी बांधून घेतली तर मला सुद्धा बहिणीचं प्रेम भेटल्यागत झालं.
हो, मला आज दोन दोन भाऊ भेटले. ही सगळी मारुती रायाचीच कृपा आहे, दुसरं काही नाही. माझ्या आईने एवढ्या दिवस सकाळ संध्याकाळ दिवाबत्ती केली म्हणून कोटी कोटी प्रणाम.
हा,
चला आता घरी चला ना घरी चला.
हा चला.
नाही नाही, मला आता घरी यायला वेळ नाही. मला सुद्धा नाही काश्मीरला परदेशीला निघून गेलं पाहिजे.
हा का?
हा.
नाही तर चहा पाणी घ्या ना, एवढं लांबून आले.
नाही नाही, हे बघ, मी तुला आता थोडक्यात तू माझी बहीणच झालीस, राखी बांधली.
हो.
मी परत आहे ना तुला भेटण्यासाठी न- न- नक्की कधीतरी परत येईन.
हा मग माझ्या सासरीची आम्ही, हे माझं माहेर आहे.
ठीक आहे, तसं मी पिनूला आहे ना माझा फोन नंबर दिलेला आहे.
बरोबर.
मला कधी पण फोन करत जा. कधी जरी अडचण आली तर बिंदास फोन कर. हा तुझा भावच आहे समज असं.
हो हो नक्की करेन, आठवणीने करेन.
काय? हा बरं, येऊ का?
हो हो या.
चला.
बरं, मग आता व्यवस्थित घरी राहा आणि तू काळजी घे महत्वाचं, इकडं तिकडं कुठं फिरायला जात जाऊ नकोस आता.
हो हो. आता नाही जाणार हो, असं माहीतच नव्हतं ना.
आणि कधी एक लक्षात ठेव, घरातून बाहेर जाता नाही ना आई वडिलांना पहिलं विचारायचं तरच घरातनं बाहेर जायचं.
हो आता विचार.
हा, आणि काय वाटलं तर फोन करत जा मला.
हम्म. चालेल.
नाही नाही आता ती वेळच येऊन जाणार नाही, त्याच्या पहिले दोनाचे चार करून देते मी आता हात त्याचे.
ठीक आहे, मग लग्नाला मला बोलव बरं का.
हो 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 या.
येऊ का मी? चल येऊ का तायडे?
हो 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 नक्की नक्की, सांभाळून जा दादा.
हो.
काय रे तुला काय अक्कल नावाचा प्रकार आहे का नाही? हा कश- काश्मीरला काय ऍपल खायला गेला होता काय?
काय झालं ताई? अगं काय सांगती, अशा दांगलात गाव असल्यावर पिण्या जागला हेच महत्वाचं.
काय पिण्या जगला तुला आई बाप बहीण काय आहे का नाही त्यांची काळजी?
नंतर मला मी सुधीत आल्यावर मला सगळ्यांची काळजी वाटली.
आता नको जाऊ रे, त्या आईचे तर रडून रडून हाल बेजार झाला. आता घरी चाल, तिला तुला पाहिलं किती आनंद होईल ना.
अच्छा.
बिचार अरे पारी येड्यासारखी करायला लागली होती ती.
अगं मला सुद्धा मीच येड्यात निघालो होतो. मी त्या साहेबांच्या आसऱ्यानं आलो ना घरी. ताई नको ना चिडचिड करू, जाऊ दे ना.
मी चिडचिड नाही करत, तू एवढा सणासुदीच्या आला घरी आता चाल. आता मी ना पहिले तुझ्या दाजीला सांगते, एखादी लंगडी पांगडी का पोरगी असं ना, पण याच्या गळ्यात मारच ती,
हम्म. आय म्हणजे लंगडी पांगडी गळ्यात घालून देते का?
त्याशिवाय तू घराशी थांबणारच नाही, ते पायच टिकायचे नाही घराला.
अगं मी वैतागलो होतो म्हणून गेलतो ताई.
हम्म चाल आता घरी.
चल.
आता आईला ना मस्त सरप्राईज देऊ आपण, चाल.